नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. अवैध बांगलादेशी घुसखोर प्रकरणावरून खासदार अनिल बोंडे आक्रमक. सूरज चव्हाण आमच्या पक्षाचा जुना सहकारी असल्यानं त्याची फेरनियुक्ती, प्रफुल्ल पटेल यांचं वक्तव्य. पुण्याच्या शुक्रवार पेठेत फुटली सायकल दहीहंडी आणि मुंबईतील दहीहंडी दरम्यान मोठी दुर्घटना, एका गोविंदाचा मृत्यू, अनेक जण जखमी. आता पाहूयात सविस्तर वृत्त. अवैध घुसखोरांमुळे अमरावतीत गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ होत असल्याचा आरोप करत खासदार अनिल बोंडे यांनी पोलिसांना कारवाई करण्याची सूचना केली आहे. काही संशयास्पद व्यक्तींना पकडून पोलिसांच्या ताब्यात आल्याची माहिती बोंडे यांनी दिली आहे.
चौदा चौदा पंधरा पंधरा वर्षाचे पोरं ते सिटी लँडमध्ये काम करतो म्हणून सांगतात आहे. कोणाजवळ आधार कार्ड नाही, कोण कुठे राहतं हे सांगत नाही. आम्ही कलकत्त्याला राहतो पण त्याला त्याच्या घराचा पत्ता माहीत नाही. आणि त्याच्यामुळं मी ठाणेदारांना बोलावलं, दहा तोंडे साहेबांना, आणि सगळे ऑटो म्हणजे असे शेकडो ऑटो जातात आहे, शेकडो ऑटो जातात आहे. प्रत्येक ऑटोमध्ये दहा दहा बारा बारा जण भरलेले आणि संपूर्णतः जिथे टेक्सटाईलमध्ये जे भरतात सगळे बंगाली कामगार. पण बंगालचे आहे का? ते बंगालचेही नाही, ते कलकत्त्यामध्ये बांगलादेशमधून येतात आणि बांगलादेशमधून मग इकडे येतात अमरावतीला.
राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी युवक अध्यक्ष सूरज चव्हाण आमच्या पक्षाचा जुना आणि ज्येष्ठ सहकारी आहे, त्यामुळे त्याला आम्ही पक्षाच्या राज्य पातळीची जबाबदारी दिली असून हा निर्णय सर्व ज्येष्ठ नेत्यांनी बसून घेतल्याची माहिती प्रफुल्ल पटेल यांनी माध्यमांना दिली आहे. जेधे सोशल वेलफेअर फाउंडेशन आणि इंद्राणी बालन फाउंडेशनच्या वतीनं पुण्याच्या शुक्रवार पेठेत सायकल दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. बाळगोपाळांच्या हस्ते ही अभिनव सायकल दहीहंडी फोडण्यात आली. यानंतर शंभर सायकली अतिदुर्गम भागातील विद्यार्थ्यांना तर शंभर सायकली शहरातील गरजू विद्यार्थ्यांना भेट म्हणून देण्यात आल्या.
नाही, आज इकडे तुम्ही पाहिला, आज इकडे पारंपरिक पद्धतीने दहीहंडी साजराच होतीये, पण जे संध्याकाळी साडेतीन वाजतापासून जी सर्व सार्वजनिक गणेश मंडळांना एकत्र घेऊन जी आपण दहीहंडी साजरा करतो लाल महल चौकात साडेतीन वाजतापासून, ती पण डीजे मुक्त दहीहंडी आहे. त्याच्यात फक्त पारंपरिक वादन, ढोलताशा असेल, उज्जैनचं महाकाल असेल, प्रभात बँड असेल आणि संध्याकाळी सात सव्वा सात नंतर जी मुंबईची वर्ली बीट्स बँजो आहे त्यांच्या वादनावर पारंपरिक पद्धतीने दहीहंडी साजरा होतो.
राजधानी मुंबईत दहीहंडी उत्सवाचा मोठा जल्लोष पाहायला मिळत असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह अनेक राजकीय नेते दहीहंडी उत्सवात सहभागी होत गोविंदाचा उत्साह वाढवत आहेत. दुसरीकडे अभिनेते सेलिब्रिटीही आणि नृत्यांगना गौतमी पाटीलचाही जलवा पाहायला मिळतोय. उंचच उंच मनोरे रचत गोविंद पथके नव्याने विक्रमही रचतायत. एकीकडे गोविंदा पथकांनी विक्रमांचे मनोरे रचले असताना दुसरीकडे मुंबईतील मानखुर्द एका गोविंदाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे दहीहंडी उत्सवाला गालबोट लागलं असून दहीहंडीचा रोप बांधताना हा अपघात झाल्याची माहिती आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
सव्वीस जानेवारीला झेंडावंदन केलं म्हणून आपली नागरिकता संपते का? आपलं देशप्रेम तेवढ्यापुरतंच मर्यादित?
नवऱ्याला सीमेवर पाठवून मुलाला घरी एकटं सांभाळणारी आई, जेव्हा तोच मुलगा मोठा होतो आणि म्हणतो की आई मी सुद्धा बॉर्डरवर जाणार आहे, मी सुद्धा बाबांसारखा लढणार आहे, तेव्हा ती काय रिॲक्ट करेल?
एक सैनिक रिटायर्ड झाल्यावर पुढच्या आयुष्यात काय करतो?
देशप्रेम आहे हे आपल्याला कोणी शिकवत नाही. देशप्रेमचे क्लासेस चालत नाही.
Army is such a beautiful place where religion is not a barrier.
Separation is a part of our life.
But आमचा पेन कधी स्टार्ट होतं? जेव्हा ते घरात येतात एक दिवस ऑफिस नंतर आणि सांगतात माझा ट्रंक काढ. त्या क्षणापासून ती जी भीती आहे ना, ती मी त्याला कधी नाही दाखवली. पण जेव्हा आपण आपल्या हजबंडचे कपडे टाकतो ट्रंकमध्ये, आपल्याला माहिती आहे तो तिकडे चाललाय जिथे काय पण होऊ शकतं त्याच्यासोबत.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. फुरसुंगी आणि उरुळी देवाची या गावांना महानगरपालिकेतून वगळून नगर परिषद स्थापन झाली असली तरी या गावांना पायाभूत सुविधांपासून वंचित राहावं लागतंय. नगरविकास खात्याने सर्व सोयी सुविधांची देखभाल पुणे महानगरपालिकेनेच करावी असा आदेश दिला असतानाही याकडे दुर्लक्ष होतंय. गावात पाण्याची समस्या, कचरा गाड्या वेळेवर न येणे आणि रस्त्यांची बिकट अवस्था यामुळे नागरिकांना त्रास होतोय. कचरा गाडीवरील कर्मचारी उद्धटपणे वागतात अशी तक्रारही नागरिकांनी केली आहे. या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी भाजपने मनपा आयुक्तांना निवेदन दिलंय. काही दिवसातच सुरू होणाऱ्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी गर्दी व्यवस्थापनासाठी सविस्तर नियोजन केलं असल्याची माहिती पुणे शहराचे डीसीपी रावळे यांनी दिली आहे. गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी बूम बॅरियर, ट्रायपॉड स्टँड आणि बॅरिकेड्स लावण्यात येतील. भाविकांना सुरक्षितपणे दर्शन घेता येण्यासाठी पोलिसांनी ट्रॅफिक व्यवस्थापनाची खास योजना आखली असून लवकरच मंडळांची बैठक घेऊन त्यांना ही माहिती दिली जाणार असल्याचं डीसीपी रावळे यांनी सांगितलंय.
देखिए, आज दही हांडी है, कुछ दिनों में गणपति का उत्सव आने वाला है. उसके लिए हमने करीब एक महीने से तैयारी की शुरुआत की है. नए नए उपक्रम हम इसमें लेने वाले हैं कि क्राउड मैनेजमेंट कैसा है. इस बार जो गणपति का उत्सव है वो पिछले कई सालों से ज़्यादा होगा. मैंने यही आ, सुना है कि पिछले साल ही बहुत बड़ा क्राउड आया था, एस्टिमेटेड क्राउड था दस या बारह लाख, इस बार बढ़ सकता है वो क्राउड. स्पेशली इस बार दो मेट्रो स्टेशन बढ़ गए हैं, एक एक कस्बा मेट्रो स्टेशन और दूसरा है मंडाई मेट्रो स्टेशन. ये जो मेट्रो स्टेशन है एकदम मेन जो गणपति के दर्शन वाले स्पॉट्स है उस पर आ रहे हैं.
तो उसके लिए हमने भी हमारी कमर कस ली है, तैयारी भी उस तरह से बढ़ रही है. जो इंफ्रास्ट्रक्चरल डेवलपमेंट हम करने वाले हैं उस पर उस पे है, कहीं बूम बैरियर्स लगाएंगे, कहीं पे ट्राइपॉड स्टैंड्स लगाएंगे जहाँ से सिर्फ एक एक वे में लोग जा पाएंगे, क्रॉस क्रॉस वे में लोग नहीं चल पाएंगे. ये सब हम कर रहे हैं क्योंकि हमें दो चीज़ पे आ, काम करना है और उस दो चीज़ों पे हम फोकस कर रहे हैं. एक है कि लोगों को स्टैम्पीड ना हो, जो चेंगरा चेंगरी जिसे हम बोलते हैं आम भाषा में, वो ना हो, और दूसरा हो कि लोगों को क्लॉस्ट्रोफोबिया मतलब दम घुटने वाली तकलीफ ना हो.
व्यसनमुक्तीच्या जनजागृतीसाठी गोंदिया जिल्हा पोलिसांकडून पाच किलोमीटर मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. मॅरेथॉनमध्ये गोंदिया शहर आणि ग्रामीण भागातील युवक तसेच पोलीस कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांनी सुद्धा आपल्या पत्नीसह मॅरेथॉनमध्ये सहभाग नोंदवला. महाराष्ट्र एनजीओ समितीचे राज्यस्तरीय अधिवेशन पुण्यात एकोणीस ऑगस्टला होणार असून यात राज्यभरातील स्वयंसेवी संस्था मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. या अधिवेशनाचे अध्यक्षस्थान आदर्श ग्राम योजनेचे अध्यक्ष पोपटराव पवार भूषणवार करणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री हसन मुश्रीफ, उदय सामंत यांच्या उपस्थितीत स्वयंसेवी संस्थांच्या भूमिकेसंदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा या अधिवेशनात होणार आहेत.
नमस्कार, मी युवराज येडुरे, अध्यक्ष महाराष्ट्र एन जी ओ समिती. गेली अकरा वर्ष महाराष्ट्रातल्या स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून जे काही सामाजिक उपक्रम घेतले जातात ते निधी अभावी राबवू शकत नाहीत. यासाठी महाराष्ट्रातल्या सर्व एन जी ओना एकत्र करून राज्याचं एक राज्यव्यापी अधिवेशन येत्या मंगळवारी एकोणीस ऑगस्ट रोजी गणेश कला क्रीडा सभागृह या ठिकाणी आयोजित केलेलं आहे पुण्यामध्ये. तर सर्व महाराष्ट्रातल्या एन जी ओने एकत्र येऊन हे राज्य अधिवेशन सक्सेस करावं यासाठी मी सर्वांना या तुमच्या माध्यमातून विनंती करतो आणि त्यांना आमंत्रण देतो.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. रायगडच्या अलिबाग तालुक्यातील कुर्डूसची दहीहंडी प्रसिद्ध आहे. तेहतीस वर्षाची परंपरा असलेल्या या गावात विहिरीवर पंचवीस फूट उंचीवर दहीहंडी फोडण्याची प्रथा आहे. एक गाव एक दहीहंडी या संकल्पनेवर चालणारी ही दहीहंडी पाहण्यासाठी प्रचंड गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं.
अनेक दिवस सुट्टीवर गेलेला मान्सून नाशिकच्या नांदगाव तालुक्यात पुन्हा सक्रिय झालाय. गेल्या काही दिवसांपासून पावसाने पाठ फिरवली, मात्र गेल्या दोन दिवसापासून पावसाने शहरात जोरदार हजेरी लावल्याने तालुक्यातील छोटे मोठे धरणे ओसंडून वाहू लागले असून लेंडी नदी आणि शहरातून जाणारी शाकंबरी नदीला पुराची परिस्थिती निर्माण झाली आहे. काही वर्षांनी या नदीला पूर आल्याने लहान मोठ्यांनी पूर बघण्यासाठी गर्दी केली होती. यासह विविध गावांमध्ये ग्रामीण भागातील नदी नाल्यांना पूर आल्याची स्थिती या पावसाने निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत असून पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांना मोठी संजीवनी मिळाली आहे. जोरदार पावसामुळे परिसरातील नदी नाले दुथडी भरून वाहू लागले असून रस्त्यावर पाणी साचल्याने वाहतूकही मंदावली आहे. दरम्यान पुढील चोवीस तासातही पावसाचा जोर कायम राहील असा इशारा हवामान खात्याने दिला असून प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.